नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आत्ता इतक्यात पीएमचा 20वा हप्ता जमा. जर तुम्हाला पीएमचा 20वा हप्ता जमा झाला असेल तर एक लाईक करा आणि ज्यांना अजूनही पीएमचा 20वा हप्ता जमा झाला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आम्ही जे सांगतोय ते पटकन तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करा, जेणेकरून तुमच्या खात्यात पुढील 2 मिनिटात पीएम किसानचे 2000 रुपये जमा होतील. मित्रांनो, बऱ्याच कालावधीपासून पीएमचा 20वा हप्ता कधी जमा होणार, कधी मिळणार, कधी येणार अशा बऱ्याच प्रश्नांचा भडीमार यूट्यूबवर होत होता. मात्र आता इतक्यात थेट पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला आहे. मित्रांनो, याआधी तुम्ही पीएमचा 19वा हप्ता घेतला असेल तर तुम्हाला पीएमचा 20वा हप्ता मिळाला आहे ते एकदा चेक करा, कारण बऱ्याच वेळा काय होतं की पैसे पडले तरी लवकर SMS येत नाहीत, कारण तांत्रिक कारणामुळे असं होऊ शकतं. मित्रांनो, सर्व गोष्टी करून पाहिल्या तरी पैसे पडले नसतील तर सरळ सरळ पीएम किसानच्या अधिकृत संकेतस्थळावरती जा आणि त्या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करा. जर स्टेटसमध्ये सक्सेसफुल असं दाखवत असेल तर कृपया घाबरून जायचं नाही, अजिबात घाबरू नका, कारण पुढील 24 तास तुम्ही वाट बघा आणि पुढल्या 24 तासात तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचे 2000 रुपये जमा असतील, म्हणजेच पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता तुमच्या खात्यावर जमा झालेला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.